मस्त मौसूद असं गरमागरम आपलं उपीट हे सर्विंगसाठी रेडी आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारं मौसूद असं दाणेदार उपीट आपण कसं बनवायचं हे आता बघणार आहोत. उपीट करण्यासाठी आपण एक कढई घेतलेली आहे. त्याच्यात एक पळी तेल घेतलं आहे, ते चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. आता त्याच्यात आपण 1 कप प्रमाणे हा रवा घालून घ्यायचा आहे. बघा किती छान आपला तेल तापलेलं आहे. याच्यात आपण मंद गॅसवरती व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे. रवा हा मंद गॅसवरच भाजायचा. गॅस जर तुम्ही मोठा केला आणि 2 मिनिटात रवा घाईघाईने भाजून घेतला तर आपल्याला खाताना तो कच्चा लागतो. म्हणून आधी तेल किंवा तूप जे काही तुम्ही रवा भाजण्यासाठी घालताल ते व्यवस्थित कडक गरम झाल्याच्या नंतरच त्याच्यात आपण रवा घालून घ्यायचा. खाली तळाला काळा नाही झाला पाहिजे, नाही तर मग तुमच्या उपीटला करपलेली चव लागेल. असं आपण रवा व्यवस्थित सोनेरी कलर येईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घेऊयात.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी Taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तेलात आपण शेंगदाणे छान फ्राय करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिट आपण फ्राय करून घेतले तरी चालतील शेंगदाणे. थोडेसे मी काजू घालून घेणार आहे उपीटामध्ये, हे ऑप्शनल आहे. हलका आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत, म्हणजे काजूला छान बारीक गॅसवरती मंद आचेवरती काजू हे मिठामध्ये फ्राय होतील. काजू आपले छान ब्राऊन झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. तेलात आपण फोडणी देऊयात. आता जिरं घालून घेतलं आहे आपण. जिरं छान फुललं की आपण कढीपत्ता घालून घेऊया. 3 ते 4 मिरच्या कट केलेल्या आहेत त्या घालून घेऊया. अर्धी बारीक वाटी आपण उडदाची डाळ घालून घेऊया. तिला तेलावर छान बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचं. मगाशी तेलामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, त्यामुळं ह्या सगळ्या मिरचीला आणि डाळीला सगळ्यांना हलकं मीठ लागतं.
डाळ छान ब्राऊन झालेली आहे. याच्यात आपण चिरलेला एक कांदा घालून घेऊया. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत मंद गॅसवर परतवून घ्यायचा. घेतलं होतं. आता कांद्याला व्यवस्थित लागण्यासाठी आणखी थोडं मीठ घालून घेऊया. कांदा छान आपला गोल्डन ब्राऊन असा भाजलेला आहे. एक वाटी रवा हा बारीक गॅसवरती कढईमध्ये भाजून ठेवलेला होता, तो आपण याच्यात घालूया. आता ह्या 1 कप रव्याला आपण 2 वाटी पाणी घालून घ्यायचं. काजू शेंगदाणे घालून घ्यायचे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. परत एकदा मिठाची चव बघायची. जर गरज असेल तर थोडं मीठ तुम्ही ॲड करू शकता. गुठळ्या पडून द्यायच्या नाही, सारखं हलवत राहायचं. खूप उपीट छान बारीक गॅसवर परतवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात हे चिकट नाही आहे, कारण की रवा आपण मस्त भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यावर मस्त कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सर्विंगसाठी रेडी आहे.